आज 31 डिसेंबर आहे. सगळे लोक नवीन वर्षाची तयारी करतायत, पण मला दरवर्षी ह्या दिवशी तीच घटना आठवते, कारण याच दिवशी माझ्या करिअरमध्ये काही बदल झाले. काहीतरी असं घडलं त्या दिवशी जे अनाकलनीय होतं. अर्थात ही गोष्ट भूतांची नाही आहे किंवा कुठलाही jump scare नाही आहे, पण जर तुम्ही एखाद्या profession मध्ये असाल तर ही गोष्ट तुमच्याबद्दलही असू शकते, तुमच्यासोबतही घडलेली असू शकते. ते नक्की पुढे काय घडलं हे आपण नक्की पाहूयात, पण इंट्रोनंतर. तेव्हा आपण पुन्हा भेटतो इंट्रोनंतर. कुठेही जाऊ नका, शेवटपर्यंत बघत राहा. मी ही कथा माझ्याबद्दल सांगते, माझ्या करिअरमधली. मी स्पिरिच्युअल अलाइनमेंट कोच म्हणून काम करते आणि त्यावेळी मी माझ्या करिअरच्या त्या टप्प्यात होते जिथे सगळं सेटल आहे असं मला वाटत होतं, कारण वेळा ठरलेल्या असायच्या, ठरलेली जबाबदारी होती, ठरलेलं रुटीन होतं, एवढंच काय तर लोकही ठरलेली होती. दररोज ऑफिस, काम आणि घर हा त्रिकोण चालू असायचा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझं काम लोकांशी डिरेक्टली जोडलेलं होतं, त्यामुळं सगळं अगदी नॉर्मल होतं, जोपर्यंत मला पहिली गोष्ट जाणवली नाही तोपर्यंतच. एक दिवस मी माझं काम पूर्ण करून सिस्टीम बंद करत होते, तेवढ्यात मला कुणीतरी आवाज दिला. मी मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. मी इग्नोर केलं, कारण करिअरमध्ये स्ट्रेस हा नॉर्मल असतो. पण नंतर लक्षात आलं, तो आवाज नेहमी काम संपल्यावरच यायचा आणि नेहमी एकटे असताना यायचा. त्याच्या पुढच्या आठवड्यात एक वेगळी गोष्ट घडली. मी काही नोट्स लिहिले होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ते उघडले, माझ्या हँडरायटिंगमध्ये अजून एक ओळ त्यात ॲड झाली होती आणि ती ओळ होती, आज इतकंच बस झालं. मला आठवत होतं, मी ते लिहिलेलंच नव्हतं. हळूहळू अशा गोष्टी वाढू लागल्या. मी जे काम करायचं ठरवायचे ते काही कारणाने थांबायचं. काही लोक माझ्या करिअरमधून अचानक डिसअपिअर व्हायला लागली होती. मी ज्या files अवॉइड करायची त्याच पुन्हा पुन्हा समोर यायच्या. एक दिवस एका सिनियरने मला कॅज्युअली विचारलं, तू अजूनही त्या प्रोजेक्टवर काम करतेस का? आणि मी टोटल कन्फ्यूज झाले होते, कारण तो प्रोजेक्ट मी कधीच घेतला नव्हता.
त्यावर तो म्हणाला, लास्ट इयर 31 डिसेंबरला तूच तर प्रेझेंट केलं होतंस. 31 डिसेंबर. त्या दिवसानंतर माझ्या करिअरमध्ये वेळ विचित्र वागायला लागली. मीटिंग्स जास्त वेळ चालायच्या, घड्याळ बरोबर होतं, पण थकवा हा डिसप्रपोर्शनेट होता. मी जुने mails चेक केले, त्यात असे काही mails होते हे माझ्या ईमेल IDवरून पाठवलेले होते जे मला आठवतच नव्हते. त्यात एक मेलचा सब्जेक्ट होता की "You will understand later." त्याची डेट होती 31/12 आणि इयर मिसिंग होतं. एक दिवस मी माझ्या करिअरबद्दल इतकी एक्झॉस्टेड झाले की रिझाईन करण्याचा विचार केला होता. मला असं वाटलं की मला ब्रेक हवा आहे. तेव्हा कारणही तसंच घडलं. जेव्हा मी नोटीस लिहायला बसले होते, तेव्हा अगदी पहिली लाईन लिहायच्या आधीच स्क्रीनवर कर्सर थांबला आणि शब्द टाईप झाले. मी ते थांबले कारण कोणीतरी मला थांबायला सांगितलं. माझे हात कीबोर्डवर नव्हते. त्या क्षणी मला एक गोष्ट जाणवली. माझ्या करिअरमध्ये कधीच कुठलीही फोर्सफुल घटना घडली नव्हती. फक्त सूचना होत्या, त्याही सिनियर्सच्या. पण घटना घडत होत्या. हे तरीही नॉर्मल होतं असं मी म्हणेल, कारण पहिली गोष्ट जेव्हा घडली ती तर छोटी होती, पण मी नोटीस केली आणि इग्नोरही केली होती. मी रोज बसायचे ती चेअर थोडीशी पुढे असायची. फार नाही, अगदी कोणी लक्ष दिलं तरी त्याला कळणार नाही इतकीच पुढे असायची. पहिल्या दिवशी मी इग्नोर केलं, दुसऱ्या दिवशी स्वतःला मी स्ट्रेस असल्याचं ॲक्सेप्ट केलं आणि थर्ड डेला मी खुर्चीची जागा खाली पेनाने हलकीशी मार्क केली. दुसऱ्या दिवशी मार्क तसंच होतं आणि खुर्ची मात्र थोडीशी शिफ्ट झालेली होती. मी काहीच बोलले नाही, कारण करिअरमध्ये अशा गोष्टींना नाव नसतं. हळूहळू कामात गोष्टी विचित्र व्हायला लागल्या. लॅपटॉपवर काही files माझ्या आधीच ओपन झालेल्या असायच्या, काही ईमेल्स ड्राफ्टमध्ये सापडायचे जे मला आठवत नव्हते, पण लँग्वेज माझीच होती. एक दिवस मी एक काम सुरू करण्याआधीच कंप्लीट झालेलं होतं. तारीख आजची, वेळ मी ऑफिसमध्ये पोहोचण्याआधीची. आणि त्या दिवशी मी पहिल्यांदा काम करताना थांबले. या सर्व घटना माझ्यासारखी व्यक्ती स्ट्रेस, बर्नआउटचा रिझल्ट आहे असं म्हणेन. ओके, पण खरं तर मलाच खात्री नाही आहे की ही रियालिटी आहे की जस्ट खरं स्ट्रेस, बर्नआउट ह्याचा परिपाक आहे.
आज इतक्या वर्षानंतर मी अजूनही काम करतेय. त्या आवाजानंतर, त्या ओळीनंतर, त्या मेलनंतर. नो डाऊट माझं करिअर सक्सेसफुल आहे, पण कधी कधी काम संपल्यावर स्क्रीन बंद करताना आजही तोच आवाज येतो की आज इतकंच बस. मला अजूनही कळत नाही ते माझंच मन आहे की करिअर प्रेशर आहे की काहीतरी जे फक्त काम करणाऱ्या लोकांनाच दिसतं, जाणवतं. आणि म्हणूनच आज 31 डिसेंबरला मी ही गोष्ट सांगितली. कदाचित उद्या तुमच्याही करिअरमध्येही अशी गोष्ट घडू शकते. जर ही गोष्ट तुम्हाला थोडीशीही ओळखीची वाटली असेल तर विश्वास ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. आणि म्हणूनच अशा घटना शेअर करणं गरजेचं आहे जे अनाकलनीय आहेत, ज्याची काही उत्तरं नाही आहेत आणि ह्या अशा घटना का घडल्या हेही समजत नाहीये. अशाच अनाकलनीय अनुभवांसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका, कारण इथं भूतं नाही पण आपण मात्र आहोत, राईट? आणि हा व्हिडिओ तुमच्याही मित्रमैत्रिणीला शेअर करा, कारण शेअरिंग is caring आणि या बाबतीत तर 100% शेअरिंग ही केअरिंग आहे, राईट? आणि हा अनुभव ओळखीचा वाटला तर लाईक करायलाही विसरू नका, कारण सरते शेवटी प्रत्येक अनुभवात आपणच असतो. उद्या भेटूयात एक नवीन घटनेसोबत. तुम्हालाही जर अशीच एखादी घटना शेअर करावीशी वाटली तर bhaasabhaas@gmail.comवर शेअर नक्की करा. कुठलाही अनुभव कधीही उपयोगात येऊ शकतो, अगदी कुणालाही. आजसाठी इतकंच. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.